राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 2500 रुपयांचा भाव मिळतो. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण त्या ठिकाणी आता झाली असून सध्या कांद्याला 850 ते 1500 रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळतोय. खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. पहा आता चंद्रपूर बाजार समितीसोबत लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, नाशिक असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, घोडेगाव असेल, श्रीरामपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्याबरोबर पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाले बघा 1275 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी चंद्रपूर, आवक झाले बघा 270 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1800 रुपये, सर्वाधिक दर मिळतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सोलापूर, आवक झाले बघा 8182 क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिले तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा 240 क्विंटल, आवक ही इथे या ठिकाणी घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 2400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे बघा सांगली, पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजार समिती, आवक झाली बघा 1463 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 600 रुपये, सर्वाधिक दर मिळतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा 1200 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी वडगाव पेठ, आवक झाली बघा 250 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वडगाव पेठ बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा 11,700 क्विंटल, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 1751 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, आवक झाली बघा 3891 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सातारा, पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजार समिती, आवक झाली बघा 205 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय त्या ठिकाणी सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल.